बरोबर आम्ही सगळे सत्तेशिवाय राहिलो. आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ. बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राटांनी त्यांचा आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला. सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहिलो, यापुढे राहू. सत्ता हे सर्वस्व नाही. हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत यांना मी म्हणतो, संकट काळामध्ये नेत्याबरोबर राहायला पाहिजे, पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील. तुम्ही तुम्ही काही कारणं देताय जाण्याची. तुम्हाला पक्षानं, तुम्ही राजन साळवी आज जे दिसताय राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे. तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अमुक अमुक अमुक, आम्ही कोण, कोण संजय राऊत कोण? आमच्या मागे शिवसेना ही चार अक्षर आहेत म्हणून आम्ही आहोत. हे नालायक लोक आहेत.
सर, इलेक्शन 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 में गड़बड़ी लेकर आप दिल्ली में मीटिंग कर रहे हो तो शरद पवार से मुलाकात नहीं हुई सर आपकी.
बाळासाहेब ठाकरे असताना सर्वांना सवंगडी समजायचे, सवंगडी समजायचे, मात्र आता कुठेतरी घरगंडी समजतात असं एकनाथ शिंदे म्हणतात, त्यामुळे मला उठाव करावा लागला.
बघा बघा हा उठाव बिठाव काय नाही, ही गिरी आहे. ईडीला घाबरून पळालेले हे लोक आहेत, ईडी आणि सीबीआय. गरगडी जर ते असते ते त्यांना आमदार केलं असतं. गरगडी असते तर त्यांना इतके वर्ष महत्वाची खाती मंत्रिमंडळात दिली असती. हा गरगडी असते तर नगरविकास खात्यासारखं दुसऱ्या क्रमांकाचं खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे दिलं असतं का? नगरविकास खातं हे कधी मुख्यमंत्री आपल्याकडे आपल्याकडून सोडत नाही. फडणवीसांचं बघा, माननीय उद्धवजींनी नगरविकास खातं जे सीएम कडे असायला पाहिजे ते त्यांनी आपल्या जवळच्या सहकारी म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं. एकनाथ शिंदे हा खोटारडा माणूस आहे.